नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा जो आहे ना हा काटापदराचा ब्लाऊज आहे आणि हा आरे वर्क केलेला आहे. म्हणजे ही ही लग्नाची ऑर्डर होती ती मी आज पूर्ण केलेली आहे. तर म्हणलं फायनल लुक तुम्हाला दाखवावा की कशा पद्धतीनं हा ब्लाऊज तयार झालेला आहे, तर तुम्हाला ही थोडीशी आयडिया येईल. तर हे बघू शकता, हे पूर्ण आरे वर्क कसं छान केलेलं आहे बघा. कारण मी आरे वर्क नाही केलेलं, हे त्यांनी तयार करून दिलेलं आहे. आणि हा गळा मी अस्तर उलटवून घेतलेला आहे. तर आरे वर्कचे अस्तर कशा पद्धतीनं उलटवायचं आणि <clears throat> कशा पद्धतीनं फिनिशिंग आणायचं हेही तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हा काटापदराचा ब्लाऊज आहे आणि तिची ऑर्डर मला आज संध्याकाळपर्यंत द्यायची आहे. तर म्हणलं एकदा तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून व्हिडिओ शूट करत आहे मी. तर हे बघा मैत्रिणींनो, ह्याच्या पण स्लीव्ज अशा लॉंग ठेवलेला आहे. रेड कलरचा ब्लाऊज आहे हा आणि आरे वर्क पूर्ण राऊंड गळ्याला केलेला आहे. हा ह्याची गळ्याची उंची जवळजवळ साडे अकरा इंच आहे, कारण त्यांना डीप नेक हवा होता, त्यामुळे त्या पद्धतीनं त्यांनी आरे वर्क केलेलं आहे. आणि बघू शकता मी गोल्डन कलरची नॉट लावलेली आहे त्याला आणि खाली साधे आपले असे त्याच कापडापासून लटकन तयार केलेले आहेत. त्यांनी सिंपल असे लटकन सांगितले होते. हा पण कप्सचा ब्लाऊज आहे, म्हणजे फ्रंट साईडला मी कप्स लावलेले आहेत आणि प्रिन्स कट आहे हा, तुम्ही बघू शकता. हे बघा असा हा प्रिन्स कट आहे आणि हा जवळजवळ छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि फार छान असं ह्याचं पण तर बघू शकता कसा छान असा राऊंड गळा नेक आपला अस्तर उलटवून झालेला आहे. तर खाली काटही किती छान आहेत बघा, खूप ब्रॉड असे काट आहेत. स्लीव्जलाही खूप ब्रॉड असे काट आलेले आहेत, त्यामुळे स्लीव्हचा पण लुक खूप छान असा आलेला आहे. तर अशा पद्धतीनं हा ब्लाऊज तयार झालेला आहे. म्हणलं तुम्हाला म्हणजे दाखवावा कशा पद्धतीनं मी तयार केलेला आहे हा. तर तुम्ही अशा काटापदराचा असेल तर ह्याला असे आरे वर्क करून आरे वर्क करून तुम्ही व्यवस्थित असं फिनिशिंग सकट गळा उलटवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.